Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
माझे काल सा साडेसातच्या दरम्यान मंगळसूत्र हरवले. मला खूप वाईट वाटले आणि माझे सौभाग्याचे लेणे गेले म्हणून मला खूप वाईट वाटले. ज्यांना मिळाले त्यांनी मला दिले, ते खूप आभार त्यांचे.
अजूनही माणुसकी शिल्लक आहे. चांगली माणसे समाजात आहेत याचा प्रत्यय नेहमी येत असतो. असाच काहीसा प्रत्यय सलगरेमध्ये दिसून आला. सलगरे गावातील मुलगी दीपाली महेश लोहार या मुलीचे गावात सौभाग्याचे लेण असलेले मणी मंगळसूत्र हरवले होते. तिने गावात सर्वत्र शोधाशोध केली पण ते मिळाले नाही. त्यामुळे ती घाबरली होती. ही बातमी सलगरेचे लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील यांना कळाली. आप्पांनी लगेच ग्रामपंचायतीच्या स्पीकरवरून दवंडी देण्याचे आदेश दिले. ही दवंडी सलगरे गावात असलेल्या मशीदमधील मुस्लिम धर्मगुरू हाफिज मुबारक यांनी ऐकली. त्यांना ते मंगळसूत्र सापडले होते. ते मंगळसूत्र ज्याचे आहे त्याला परत मिळावे व या मंगळसूत्राचा खरा हक्कदार जो आहे त्याच्याशी संपर्क व्हावा अशी दुवा हाफिज मशिदीत करत बसले होते. त्यांनी ही दवंडी ऐकून शेजारील व्यक्तीशी संपर्क करून तो मौल्यवान दागिना आपणास सापडला असल्याचे सांगितले. आज त्यांनी तानाजीराव पाटील यांच्याशी संपर्क करून तो मौल्यवान दागिना मणी मंगळसूत्र ग्रामपंचायतमध्ये येऊन दीपाली यांना परत केले. त्यामुळे अजूनही माणुसकी शिल्लक असल्याचे उत्तम उदाहरण सलगरेमधून दिसून आलं. मणी मंगळसूत्र मिळताच दीपाली यांना अश्रू अनावर झाले.
आज सलगर गावामध्ये काल आमच्या सलगर गावची मुलगी दीपाली महेश लोहार या मुलीचं मंगळसूत्र हरवलं होतं आणि सलगर ग्रामपंचायतीनं एक दौंडीच्या माध्यमातून दौंडी दिली. असं असं या मुलीचं मंगळसूत्र हरवलेलं आहे, या या रूटवर तिथे पडलेलं आहे, तरी कुणाला सापडल्यास ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा अशा पद्धतीची दौंडी दिली आणि नेमकी ती दौंडी सर्वांनी ऐकली आणि ज्या व्यक्तीला ही वस्तू सापडली या सलगर गावामधील जी मशीद आहे त्या मशिदीचे हफीज आहेत मुबारक भाई, मुस्लिम धर्मगुरू, त्यांना ती वस्तू सापडली आणि त्यांना मराठी येत नसल्यामुळं, मराठी भाषा कळत नसल्यामुळं त्यांनी संबंधित गावामधल्या आमचे शहाजहान आहेत आणि साहेब आहेत, त्यांना थोडंसं विचारलं की बाबा नक्की दौंडी काय दिली आणि काय विचारणा झाली. मी सांगितलं अशा अशा पद्धतीचं आहे. तर त्यांनी सांगितलं ही वस्तू मला या ठिकाणी सापडलेली आहे आणि हे सुद्धा आपल्या धर्माच्या अनुसार बाबा सदरची ही जी वस्तू आहे त्या व्यक्तीला मिळावी अशा पद्धतीची विनंती किंवा अल्लापुढं त्यांच्या देवापुढं ते त्या पद्धतीनं म्हणजे दुवा मागत होते आणि खरोखरच त्याला यश आलं. आणि आज त्या ठिकाणी जो प्रामाणिकपणा दाखवला, खरोखरच मी या सलगरगावचा ग्रामस्थ या नात्यानं त्यांना मनापासून सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि ह्या जगाच्या पाठीवरती कुठंतरी अशी अजून प्रामाणिक माणसं आहे म्हणून जग चाललंय असं म्हणतं सुद्धा या ठिकाणी काही वावगं ठरणार नाही. आज आपण जगामध्ये, गावामध्ये, या देशामध्ये बघतोय की काही थोडंसं जरा जाती धर्मामध्ये इतर या विभागामध्ये त्या पहलगामच्या वातावरणावरून तर थोडंसं जरा एक वेगळं थोडंसं जरा हिंदू मुस्लिम वगैरे अशा पद्धतीचं काही प्रकार इतर गावामध्ये घडत असतील किंवा इतर ठिकाणी घडत असतील, पण आज ही जर बघितलं तर खरोखरच सलगरगाव म्हणजे सर्व जाती धर्माचं गाव म्हणून बघितलं जातं. आणि याच्यामध्ये कुठंही या सलगरगाव स्थापनेपासून आज अखेर कुठंही असा वेडावाकडापणा किंवा थोडंसं जरा चुकीचं काम, चुकीची प्रथा सलगरगावामध्ये नाही, भविष्यकाळामध्ये सुद्धा राहणार नाही, याचा सुद्धा आम्हाला या सलगरगावचा नागरिक या नात्यानं अभिमान आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या सलगरगावचा नागरिक असलेल्याचा सुद्धा आम्हाला फार मोठा अभिमान आहे. या सलगरगावामध्ये सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी राहत आहेत आणि अशा गावामध्ये आम्ही सुद्धा राहतो की ज्या गावामध्ये अजिबात कुठल्याही जातीचा रंग लागलेला नाही, भविष्यकाळामध्ये सुद्धा लागणार नाही, अशा पद्धतीचं वागणं सर्वच धर्मामधल्या माणसाने किंवा प्रमुख माणसाने जपलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा जपण्याचा प्रयत्न आपण नक्की या ठिकाणी करू एवढीच विनंती करतो. त्याचबरोबर <clears throat> या ठिकाणी सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा आमचे मुस्लिम धर्मगुरू जे आहेत हाफिज मुबारक भाई यांना मनापासून, खरोखरच मनापासून त्यांच्या कुटुंबियांच्या सर्वांच्याच वतीनं धन्यवाद देतो आणि यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी सुद्धा या ठिकाणी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.